अबोली ही एक साधी, स्वप्नाळू आणि संवेदनशील मुलगी होती. कोणाशी काही एक देणं घेणं न ठेवता आपले जीवन जगत होती. तिच्या जीवनात मात्र मेघ नामक उमदा, कलासक्त आणि रोमॅन्टिक मुलगा आला आणि आयुष्यच बदललं. अबोलीचे कुटुंब सुद्धा खूपच चांगले होते. अबोलीची आई प्रेमळ, समजूतदार आणि पारंपरिक विचारांची स्त्री होती आणि वडील मात्र कठोर स्वभावाचे, शिस्तप्रिय आणि व्यावसायिक दृष्टिकोन असलेले पुरुष होते. अबोली एका छोट्या खेडे गावात राहणारी एक साधी मुलगी. मात्र कितीही खेड्यात राहणारी होती तरी पण तिची स्वप्ने ही खूप मोठी होती, पण परिस्थितीमुळे ती मर्यादित होती. तिला काही बंधने होती. तिला चित्रकला आणि कवितांची आवड होती. तिची भेट शहरातून आलेला अतिशय देखणा, सुंदर, मध्यम बांध्याचा युवक म्हणजे मेघ हा शहरातून गावात आलेल्या एका कला प्रदर्शनात अबोली आणि त्याची भेट झाली. तो एक चित्रकार आणि कवी होता. त्या दोघांचं पहिल्या भेटीतच एकमेकावर प्रेम जडल. दोघांचा चित्रकला या विषयावर आवड असल्यामुळे दोघेही जणू एकमेकांना या आधीच भेटलेले आहेत, जणू खूप जुनी ओळख आहे असे वागत होते. कधी हा प्रदर्शनाचा दिवस गेला हे कळले नाही. अबोली तशी खास सुंदर नव्हती, पण तिचा साधेपणा हाच मेघला खूप आवडला होता. अबोलीच्या साधेपणावर आणि तिच्या कलात्मक दृष्टिकोनावर तो मोहित झाला. त्यांची मैत्री हळूहळू प्रेमात बदलते. ते दोघे एकमेकांच्या स्वप्नांना आणि आकांक्षांना प्रोत्साहन देतात. अबोलीला शहरात जाऊन कलेचे शिक्षण घ्यायचे आहे, तर मेघला एक यशस्वी चित्रकार व्हायचे आहे. त्यांच्या प्रेमात अनेक अडथळे येतात. अबोलीच्या आईला तिचे लग्न लवकर व्हावे असे वाटते, तर मेघच्या वडिलांना त्याच्या करिअरची काळजी असते. समाजाच्या दृष्टिकोनातूनही त्यांचे प्रेम हे मान्य नव्हते, कारण दोघांची जात वेगवेगळी असल्याने आणि वडील हे जुन्या विचाराचे होते, शिस्तप्रिय होते, त्यामुळे हे अशक्यच वाटत होते. यामुळे यांचे प्रेम यशस्वी होईल की नाही हे अवघडच होते. अबोली आणि मेघ एकमेकांच्या साथीने या अडचणींवर मात करतात. ते आपल्या कुटुंबांना आणि समाजाला त्यांचे प्रेम आणि स्वप्ने समजावून सांगतात. त्यांच्या प्रामाणिक प्रयत्नांमुळे आणि खऱ्या प्रेमामुळे शेवटी सगळे त्यांच्या नात्याला स्वीकारतात. अबोली शहरात जाऊन कलेचे शिक्षण पूर्ण करते आणि एक यशस्वी चित्रकार बनते. मेघही त्याच्या स्वप्नांना साकार करतो आणि प्रसिद्ध चित्रकार म्हणून ओळखला जातो. ते दोघे एकत्र एक सुंदर आयुष्य जगतात आणि त्यांच्या प्रेमाच्या माध्यमातून इतरांनाही प्रेरणा देतात. अबोली आणि मेघ त्यांच्या स्वप्नांच्या जगात रमतात. त्यांचे प्रेम आणि कला त्यांच्या जीवनाला एक सुंदर रंग देतात. ते त्यांच्या कुटुंबांसोबत आणि मित्रांसोबत आनंदाने राहतात. त्यांची कहाणी एक प्रेरणादायी उदाहरण बनते, जे दाखवते की खरे प्रेम आणि स्वप्ने कधीही हरत नाही.